नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, उद्या दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या अश्विन शुक्लातील दशमी तिथी आहे. प्रत्येक वर्षी नवरात्रीचे नऊ दिवस संपले की दहाव्या दिवशी दशमी येते आणि या दशमीच्या दिवशी आपण दसरा साजरा करतो. दसऱ्याचा मुहूर्त हा अत्यंत शुभ साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. बघा, या दिवशी श्री प्रभू रामांनी रावणाचा वध केला होता, त्यामुळे हा जो दिवस आहे हा चांगल्यावर वाईटाची मात म्हणून ओळखला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दसऱ्याच्या दिवशी करावायचा आपट्याच्या पानांचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. कारण दसऱ्याचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, इच्छांची पूर्तता करण्यासाठी, आपल्या आयुष्यात जे काही आपल्याला हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी आणि जे काही आपल्याला नको आहे, जे काही आपल्या आयुष्यात नकारात्मक आहे ते संपवण्यासाठी बघा हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आता मी तुम्हाला एकूण दोन उपाय सांगणार आहे. तुम्ही दोघांपैकी कुठलाही एक करू शकता. जर तुम्हाला शक्य असतील तर तुम्ही दोघांपैकी दोनही उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला लागणार आहे आपट्याचं पान. आता आमच्याकडे आपट्याच्या पानाला शिदाचं पान असेही म्हणतात. आपट्याच्या झाडाला मी शिदाचं झाड असं म्हणतो. आता प्रत्येकाचं म्हणजे वेगवेगळं असेल, पण शक्यतो आपण त्याला आपटाच म्हणतो. आपट्याची छान दोन पानं, आता उद्या आपण भरपूर आणू, पण उपायासाठी तुम्हाला दोन पानं घ्यायची आहेत. पहिला जो उपाय आहे हा इच्छा प्राप्तीसाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी, जे तुमच्या आयुष्यात कुठेतरी अडलेलं आहे, थांबलेलं आहे ते मिळवण्यासाठी आपट्याचं पान घ्यायचं, स्वच्छ पाण्याने धुवायचं. या स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर हे जे पान आहे ते थोडंसं सुकवायचं आणि त्याच्यानंतर त्या आपट्याच्या पानावरती कुंकवाने, आता पान जे आहे ते दोन यांचं एक पान असतं, म्हणजे एका बाजूला आणि अजून एका बाजूला असं दुमडलेलं हे दोन यांचं एक पान असतं. ठीक आहे. एका बाजूला तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही वरती काढलं तरीही चालेल किंवा आतमध्ये काढलं तरीही चालेल, तुम्हाला जसं जमेल तसं. फक्त त्या पानावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि एका बाजूला तुमची इच्छा लिहायची आहे. नोकरी असेल, धनप्राप्ती असेल, कर्जमुक्ती असेल, गाडी, बंगला, जे काही तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला त्याच्यावरती कुंकवाने लिहायचं आहे. ठीक आहे. आता हे जे आपट्याचं पान आहे ते देवघराच्या समोर एक आसन घालून बसायचं. हे पान आपल्यासमोर आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, आपली इच्छा त्यामध्ये व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर सोळा वेळा मोजून सोळा वेळा तुम्हाला तुमच्या गुरूंचं स्मरण करायचं आहे. आता आपण शक्यतो स्वामींना मानतो की आपले श्री स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत, तर तुम्ही त्यांचं स्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं सोळा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तीन वेळा बघा मोजून तुम्हाला तीन वेळा माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. कारण दसऱ्याचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि माता लक्ष्मीकडून आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी आपण लक्ष्मी स्वरूप वस्त्रांची पूजा करत असतो. त्यामुळे तीन वेळा माता लक्ष्मीचं सर्वात सिद्ध महालक्ष्मी अष्टकम जे आहे त्याचे पठण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे आपट्याचे पान आहे ते देवघरात आपल्या गुरूंच्या समोर किंवा लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. हे पान तुम्हाला पूर्ण तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ कधीही ठेवलं असेल तर तुम्हाला ते रात्रीपर्यंत तिथेच ठेवायचं आहे. ठीक आहे, रात्रीपर्यंत तिथून काढायचं नाही, हलवायचं नाही, काहीच नाही. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी हे आपट्याचं पान देवघरातून उचलायचं आहे आणि तुम्ही कपाटात ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. जोपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत ते आपट्याचं पान तुमच्या जवळ ठेवा. तुम्हाला सांगते, प्रत्येक वर्षी हा उपाय मी करते, प्रत्येक वर्षी. गेल्या वर्षाचं जे पान आहे ते अजूनही माझ्या पर्समध्ये तसंच आहे. ॲक्च्युली माझी जी इच्छा होती ती मला वाटते तीन ते साडेतीन महिन्यातच पूर्ण झाली, पण ते पान मी अजूनही ठेवलं आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ठेवू शकता. इच्छा पूर्ण झाली की ते पान जे आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही सोडू शकता. ठीक आहे, पण इच्छा पूर्ण होईपर्यंत ते पान तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. तुमच्या घरात खूप नकारात्मकता असेल, सतत क्लेश कलह होत असतील, घरामध्ये पैसा येत नसेल, लक्ष्मी तुमची कोणीतरी बांधलेली असेल, काय करायचं, एक छान नोट घ्यायची, एक छान नोट घ्यायची, दहा पन्नास वीस शंभर दोनशे कुठलीही नोट घ्या, जी तुम्हाला शक्य ती एक नोट घ्यायची आणि त्या नोटीवरती आपट्याचं पान ठेवायचं. एक छोटी प्लेट घ्या, प्लेटमध्ये नोट ठेवा आणि नोटीवरती हे आपट्याचं पान ठेवा. जे आपट्याचं पान आपण त्या नोटीवर ठेवलेलं आहे त्या आपट्याच्या पानावरती आपट्याच्या पानावरती दोन अख्ख्या फुलवाल्या लवंगा ठेवा. ठीक आहे, आता त्या आपट्याच्या पानाला आणि फुलवाल्या लवंगाला हळदी कुंकू अर्पण करा. ती जी नोट ठेवलेली आहे तिला सुद्धा हळदी कुंकू अर्पण करा. थोड्याशा त्याच्यावरती अक्षदा अर्पण करा. त्याच्यानंतर एक शुद्ध तुपाचा दिवा घ्या, एक शुद्ध तुपाचा दिवा घ्या. आता जो दिवा तुम्ही घेतलेला आहे तर त्या फुलवाल्या ज्या लवंग आहेत त्यातील एक लवंग त्या दिव्यातील तुपात घाला आणि हा जो तुपाचा दिवा आहे लवंग घातलेला तो त्या आपट्याच्या पानावर, म्हणजे ज्या नोटीवर आपण आपट्याचं पान ठेवलेलं आहे त्या आपट्याच्या पानावर हा दिवा ठेवून द्या, प्रज्वलित करा लवंग घालून. आणि जी दुसरी लवंग आहे ना ती तिथेच दिव्याच्या बाजूला तशीच ठेवून द्या. तिथे बसून कमीत कमी अकरा वेळा श्रीसुक्तमाचं पठण करा. अकरा वेळा श्रीसुक्तम, नाही श्रीसुक्तम तुम्ही कनकधारा स्तोत्र म्हटलात तरीही चालेल. ठीक आहे, नाही तुम्हाला अकरा वेळा शक्य तर कमीत कमी सात वेळा तरी म्हणा.
ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ही नोट, त्याच्यावर ठेवलेलं आपट्याचं पान आणि त्याच्यावर ठेवलेला हा दिवा रात्रभर असाच आपल्या देवघराच्या समोर पेटता ठेवा. दुसऱ्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी सकाळी उठलात, सगळं काही आवरलं, आता सकाळी दिवा विझलेला असेल, दिवा बाजूला काढून घ्या. मात्र त्या दिव्याच्या खाली ठेवलेलं हे आपट्याचं पान, त्याच्यासोबत असणारी लवंग आणि ती नोट, तीनही गोष्टी एकत्रित करून त्या नोटीमध्येच आपटीचं आपट्याचं पान ठेवा, त्यातच ते लवंग ठेवा आणि त्याचा एक रोल करा, म्हणजे ते गुंडाळा, ती नोट त्याच्यामध्ये गुंडाळा आणि आपल्या पर्समध्ये, आपल्या पाकिटात किंवा आपल्या कपाटात ठेवा. वर्षभर तुम्हाला वर्षभर तुम्हाला ही नोट, हे लवंग आणि ते आपट्याचं पान बरकत देईल. धनाची समस्या दूर होईल, पैसा येत जाईल, जेवढा पाहिजे तेवढा पैसा तुमच्याकडे खेचून येईल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.